मी आज करणार आहे घोसाळ्याची भाजी पातळ. ही अशी सडके मडके पाहून घ्यायची.
काही आज तर आजी थोडे घोसाळे खराबच निघू राहिले हा ना झाडाचे आपले.
मग काय लय खराब निघू राहिले.
हे बघा, अरे आज फक्त चार घोसाळ्यापैकी फक्त एक दीड घोसाळं चांगलं निघलेलं आहे.
हम्म.
आणि आता कालवणासाठी काही नसल्यामुळे आजीला आता भाजी तर करावं लागेल आता, जेणेकरून आता दुष्काळात भागात आता आपण हा ना आजी, यावर्षी खूपच पाण्याची तकतक होऊ राहिली आपल्याला.
हा. मग हं, आता करते त्याची भाजी.
हे बघा आजीने आता मस्तपैकी ते भिजत ठेवलेलं आहे, जेणेकरून त्याच्यात ताजेपणा असला पाहिजे आणि भाजीला स्वादिष्ट चव आली पाहिजे. पातळ म्हणजे पिव स पिवळी करणार आहे ना आजी?
हा, थोडी सरबरीत हं.
सरभरीत करणार ना? हे बघा अशा प्रकारे आजींनी जवळजवळ अडीच तीन वगळ्या तेल टाकणार आणि ही भाजी एकदम पिवळे आणि अशी घटघट्ट आणि स्वादिष्ट होणार आहे. चुलीवरची ही आपली भाजी होणार आहे, एकदम गावची आणि स्वादिष्ट चवीला असणार हा ना आजी भाजी.
हम्म.
सांगा बरं काय काय वापरणार तुम्ही या भाजीसाठी?
त्याला धन, मिरची, मसाला या काय
धन मिरची मसाला वापरणार आहे.
हम्म.
आता एक चमचा मिरची टाकली तुम्ही, अजून टाकू राहिले का?
हम्म.
अजून अर्धा चमचा मिरची टाकायची अंदाजानुसार, जेणेकरून आपलं कालवण पण चिकट नाही झालं. हा कांदा कोथिंबीर मसाला आजींचा घरी बनवतात. आणि अशाच प्रकारे या ठिकाणी बघा आजींनी घोसाळे व्यवस्थितपणे बारीक करून घेतलेले आहे आणि आता ते कढईमध्ये टाकलेलं आहे बघा.
घोसाळा घोसाळ्याची भाजी.
आता ही किती टाइम शिजत घालायची आजी पाणी टाकून?
आता ती शिजन तवाच पण.
चांगलं जाळ लावल्यावर पाच दहा मिनिटात होईल ना?
हं.
हे बघा आजींचं जाडं मीठ अशा प्रकारे टाकताय अंदाजानुसार आणि व्यवस्थित सर्व कडून हलवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा आता आजींनी पाणी टाकलं, वाफ नाही दाबायची ना आजी?
ते तसं शिजन आता बाहेर.
हे असं शिज शिजवायला बरं असतं का? हे बघा आजी
आणि ते कवळे तवा शिजन ना.
कवळ्या असल्यामुळे ते असं शिजू शकतं असं आजींचं म्हणणं आहे. आणि अजून कालवण नंतर घालायचं ना, आता फक्त आपण शिजत ठेवलंय ना याला.
हम्म.
हे बघा आजीने आताच मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक खोबरं करून घेतलेलं आहे आणि हे असे शेंगदाणे टाकलेले आहे थोडेसे, जेणेकरून आता भाजी आपली जास्त घट नाही करायची, जेणेकरून एवढी चवीला पण येत नाही. हे बघा आजींचा असा मसाल्याचा डबा आणि आता याच्यामध्ये हळद भरून राहिले आता या वाटीमध्ये. हे बघा हळद भरलेली आहे, हळद टाकली आहे जवळजवळ अर्धा चमचा. हे बघा धन पण टाकलेले आहे आणि हे सर्व आजी थोडं पाणी टाकून मिक्सरमध्ये बारीक करून आणायचं आहे. आणि मिरच्या
मिरची.
टाकले ना ती बुकटी.
बुकटी मिरचीचा वा- वापर केला का?
हम्म.
बरं. हे बघा, इकडे आता आपली शिजते अं, काशी घोसाळ्याची नाजे घोसाळ्याची भाजी तरी पण आली आली आहे.
हम्म. लाईट लाव.
बघा, आताच आजीने मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून आणलेलं आहे आणि आजी सर्व याच्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी वाढवलं वाटतं आता टाकले.
हम्म. हम्म. हम्म.
आणि इकडे आता आपली घोसाळ्याची भाजी एक नंबर शिजलेली आहे आणि एकदम खालून जोरदार जाळ चालू आहे.
हम्म.
आता आजी टाकताय अंदाजानुसार. आजोबांसाठी हेच का सर्व काही?
तर पाहू.
खूप तरी आली हा ना आजी आज.
हम्म.
मस्तपैकी भाजी उरायली आज घोसाळे.
जा.
सुगंध चांगला सुटला हा ना भाजीचा.
हम्म. हम्म.
आता ही किती टाइम गरम होऊन द्यायची मस्तपैकी उकळी येण्यापर्यंत?
तो उकळी येऊन द्यायची.
आता तुम्हाला शेळ्या बघावं लागेल ना आपल्याला.
हम्म.
शेळ्या आल्या असं ना आता वाड्यामध्ये जावं लागेल.
हम्म.
हे बघा, आता आजी आम्हाला आता लगेच कालवण टाकून ना आता व्हिडिओ काढता. आता आमच्या वा- शेळ्या येणार आहे, त्यांना आता पाहायला जावं लागेल. लगेच गाय धुवायची तयारी करावं लागेल.
हम्म.
तवर आता भाजी शिजत शिजणार आहे, तवर आजी आपण पूर्ण काम करूया.
हम्म.
चला. बघा, आम्ही शेळ्या धुण्यासाठी गेलो होतो ना, तेव्हा भाजी पूर्ण थोडीशी आटली असल्यामुळे आता आजीनी खाली घ्यायचं नियोजन केलेलं आहे. आणि आता जाळ पण आहे बघा किती शिजून झालेले आहे. आणि घोसाळ्याची भाजी जर तुम्ही बनवली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा आम्हाला. आणि जर बनवणार अशी भाजी तर आजी दाखवा बरं कसं झालं ते, म्हणजे फोडी बिडी कशा आहे, शिजले आहे का व्यवस्थित.
हम्म.
हे बघा, खूप मस्त अशी घट्ट भाजी झालेली आहे आणि कमी साहित्य आणि मध्ये एक खायला स्वादिष्ट आणि ही गावरान पद्धतीची भाजी आहे. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.